नमस्कार. निवडणुका म्हटलं की प्रचार, भाषणं, दौरे हे सगळं आपल्या डोळ्यासमोर येतं. पण पडद्यामागे काय चाललेलं असतं? उमेदवारांची मनधरणी कशी होते? आज आपण याच राजकीय डावपेचांच्या आणि नाट्यमय घडामोडींच्या आत डोकावून बघणार आहोत.
तर गोष्ट आहे नंदुरबार जिल्ह्याची. इथे चार नगरपालिकांमध्ये नगरसेवकांच्या एकूण एकशे चौदा जागांसाठी निवडणूक लागलेली आहे.
आणि गंमत बघा, या जागांसाठी तब्बल पाचशे ऐंशी उमेदवार रिंगणात उतरले आहेत. म्हणजे विचार करा, एका एका जागेसाठी किती जबरदस्त चुरस असणार आहे.
ठीक आहे, तर मग आपण ह्या निवडणुकीच्या रणसंग्रामाचे वेगवेगळे टप्पे समजून घेऊया. बंडखोरी म्हणजे काय, मनधरणीचे डावपेच कसे असतात, हे सगळं पाहूया.
चला, सर्वात आधी या हाय व्होल्टेज राजकीय लढाईची पार्श्वभूमी काय आहे ते समजून घेऊ.
हे आकडे बघा, फक्त नगरसेवकांचंच नाही तर चार नगराध्यक्षपदांसाठी सुद्धा तब्बल त्रेचाळीस उमेदवार उभे आहेत. यावरूनच आपल्याला स्पर्धेची तीव्रता लक्षात येते.
पण या सगळ्या निवडणुकीत मोठ्या पक्षांसमोर एक खूप मोठं आव्हान उभं राहिले आणि ते म्हणजे बंडखोरांचं.
आता हा बंडखोर उमेदवार म्हणजे नक्की कोण असतो? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा पक्षाचाच एक नाराज कार्यकर्ता असतो, ज्याला तिकीट मिळत नाही आणि मग तो पक्षाच्याच अधिकृत उमेदवाराच्या विरोधात उभा राहतो.
आणि हेच याचं मूळ कारण आहे, पक्षावरची नाराजी. याच नाराजीतून काही जण पक्षाच्या अधिकृत उमेदवारांविरुद्ध दंड थोपटतात आणि हीच गोष्ट पक्षासाठी मोठी डोकेदुखी बनते.
आणि यामुळे सगळ्यात मोठा धोका कोणता असतो तर मतविभाजनाचा. हे बंडखोर उमेदवार पक्षाचीच मतं फोडतात आणि याचा थेट फायदा कोणाला होतो तर विरोधी पक्षाला. त्यांना आयता विजय मिळतो.
आता इथेच खरी कसोटी लागते पक्षांची, कारण अर्ज मागे घेण्याची शुक्रवारची डेडलाईन जवळ आलेली आहे आणि या बंडखोरांची समजूत काढण्यासाठी, त्यांची मनधरणी करण्यासाठी वेळ खूपच कमी उरलाय. मग ही मनधरणी होते कशी? त्यासाठी अनेक डावपेच वापरले जातात. पहिलं, त्या बंडखोराला पक्षातल्या त्याच्या राजकीय भविष्याची आठवण करून दिली जाते. दुसरं, त्याला हे पटवून दिलं जातं की त्याच्या उभे राहण्याने फक्त विरोधी पक्षाचाच फायदा होईल. आणि तिसरं, अगदी वैयक्तिक संबंध आणि कौटुंबिक दबावसुद्धा वापरला जातो.
खरं तर या मनधरणीसाठी साम, दाम, दंड, भेद सगळं काही वापरलं जातं. इतकंच काय, नंदुरबार आणि शहाद्यामध्ये तर उमेदवारांवर दबाव टाकण्यासाठी त्यांच्या व्याहींनाच दोन दिवसांपासून कामाला लावलंय. यावरूनच लक्षात येतं की राजकारण किती वैयक्तिक पातळीवर जाऊ शकतं.
पण थांबा, हे प्रकरण वाटतं तितकं सरळ नाहीये. या सगळ्याच्या मागे एक मोठं आणि खूप गुंतागुंतीचं गणित सुरू आहे.
प्रत्येक पक्ष आता हिशोब लावतोय की आपल्या विरोधात उभा राहिलेला बंडखोर हा आपलीच मतं खाऊन आपल्याला त्रास देणार आहे की तो विरोधी पक्षाची मतं फोडून आपल्याला नकळतपणे मदत करणार आहे. म्हणजे काही बंडखोर हे फायद्याचे सुद्धा ठरू शकतात. आणि हे गणित खूप किचकट असतं. यात उमेदवाराचं जातीय समीकरण काय आहे, त्याच्यामुळे मतांचं ध्रुवीकरण होईल का, कोणत्या भागावर त्याचा जास्त परिणाम होईल, अशा अनेक गोष्टींचा विचार केला जातो, कारण याचा थेट परिणाम निकालावर होणार असतो.
आणि ही सगळी धावपळ, हे सगळे डावपेच, हे सगळं फक्त एका क्षणासाठी सुरू आहे आणि तो क्षण म्हणजे अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत. बघा, आधी अर्ज दाखल होतात, मग त्यांची छाननी होते आणि मग येतो तो शुक्रवार दुपारचा क्षण, अर्ज मागे घेण्याची शेवटची वेळ. एकदा ही वेळ संपली की मगच निवडणुकीचं खरं आणि अंतिम चित्र आपल्यासमोर स्पष्ट होतं.
म्हणून लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की खरी निवडणूक जिंकणं किंवा हरणं हे फक्त प्रचारावर अवलंबून नसतं, तर अर्ज मागे घेण्याच्या आधीच्या या दोन दिवसांत पडद्यामागे जे काही चालतं त्या धावपळीतच बऱ्याचदा निकाल ठरलेला असतो. आणि मग जेव्हा हे सगळं अंतिम चित्र स्पष्ट होतं, सगळे खेळाडू मैदानावर निश्चित होतात, तेव्हा एकच प्रश्न उरतो की माघारीच्या या खेळात, या पडद्यामागच्या लढाईत खरा डाव जिंकला कोणी?